नमस्कार, तर आज मी तुमच्यासाठी जेवणाची चव वाढवणारी मस्त चटकदार लसणाची चटणी एका वेगळ्या पद्धतीत आणि ती पण महिनाभर टिकणारी कशी बनवायची त्याची प्रॉपर रेसिपी घेऊन आलेली आहे. कधीतरी काय होतं माहिती का, भाजीला घरामध्ये काहीच नसतं. अशा वेळी भाकरीसोबत, चपातीसोबत आणि लहान मुलांना डब्याला सुद्धा ही चटणी देता येते. मी सांगते म्हणून तुम्ही एकदा ही चटकदार लसणाची चटणी तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल अशी ही चटकदार लसणाची चटणी नक्कीच बनवून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथे सुरुवातीला आपण लागणारं साहित्य बघूया. 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा धने पावडर आहे, 1 चमचा लिंबाचा रस आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, काश्मीरी लाल तिखट आहे 1 चमचा, साधं रेग्युलरचं वापरातलं आपलं लाल तिखट 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं, लसणाच्या पाकळ्या आहेत त्या आबडधोबड अशा ठेचून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही ह्या ग्लासामध्ये किंवा दगडी खलबत्त्यामध्ये तुम्ही ह्या चेचून घेऊ शकतात. आता ह्या माझ्याकडे लाकडी खलबत्ता आहे तर मी त्याच्यामध्ये आबडधोबड ह्या लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत आणि जास्त आपल्याला ह्या बारीक पण चेचून घ्यायच्या नाहीत. तर तुम्हाला दिसत असेल आपल्याला याच प्रकारे आपल्याला चेचून घ्यायच्या आहेत. तर लसण मी हा बघा थोडासा असा बारीक करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा धनेपूड घालायची आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. काश्मीरी लाल तिखट कशामुळे घालायचं, त्याने आपल्या चटणीला हा कलर खूप छान येतो, एकदम असा लाल कलर येतो, त्याच्यासाठी आपल्याला काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. आणि जे रोजचं वापरातलं लाल तिखट आहे तर ते आपल्याला कसं थोडंसंच घालायचं आहे. आता तुम्हाला चटणी किती तिखट करायची त्यानुसार घालू शकतात. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी 3 ते 4 चमचे पाणी घालायचं आहे. आता ते छान मिक्स करून घेतलं. आता इकडं मी काय केलं, छोटीशी कढई किंवा छोटा म्हणजे तडका पॅन ठेवायचं, त्याच्यामध्ये 3 टेबल स्पून आपल्याला तेल घालायचं आहे. आता इथं 3 चमचे बघा तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये आपण जे लसूण वाटून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये लिंबाचा रस वगैरे, लिंबाचा रस नाही घातलेला अगोदरच, जरी तुम्ही अगोदर घातला तरी चालतं आणि नंतर फोडणीमध्ये घातला तरी सुद्धा चालतं. तर आपल्याला जे वाटून घेतलेला लसूण होता तर तो याच्यामध्ये घालायचा. आणि आता याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस म्हणजे अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला 3 ते 4 मिनिट ही चटणी छान शिजून घ्यायची आहे. जवळपास 3-4 मिनिट झालेला आहे आणि चटणी इथं मस्त शिजलेली आहे. आता याच्यावरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. परत आपल्याला 2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आता इथं आपली चटकदार अशी चटणी तयार झालेली आहे. तर पाहू शकता चटणीला मस्त कलर आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा लसणाची चटणी बनवून बघा. रेसिपी खूपच सोपी आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही एकदा चटणी बनवली तर ही चटणी तुम्ही अगदी महिनाभर ठेवू शकता. ही महिनाभर टिकणारी चटणी आहे, अजिबात खराब होत नाही. तर ही चटणी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, लहान मुलांना डब्यासोबत किंवा तुम्हाला जर घरामध्ये भाजीला काही नसताना सुद्धा तुम्ही ही जेवणासोबत खाऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.